करायच्यात. तर मी इथं पीठ मळायला घेतले, कुकरमध्ये डाळ शिजायला ठेवली आणि पीठ मळायला घेतले. गव्हाचं पीठ मळून घेतले आणि तोपर्यंत आपण डाळ लावली आहे कुकरला, ती शिजती. इकडं पीठ मळलं आणि मी काय असं पाण्यात बिण्यात भिजायला ठेवत नाही पीठ, घट्ट पीठ मळायचं आणि असं थोडा वेळ त्याच्यात पाणी असं बोटाने असं हे करून पाणी ओतून त्याच्यात ठेवायचं, म्हणजे चांगलं पीठ भिजते आपली बाकीची कामं होईपर्यंत. इकडं बघ डाळ पण शिजली आपली, बघू आपण कशी शिजली डाळ, का परत ठेवायला लागते बघा. डाळ चांगली मऊ शिजली आहे डाळ, बघा दाखवते तुम्हाला. ते बघा कशी मऊ डाळ शिजली का नाही बघा. अशी डाळ शिजायला पाहिजे पोळ्यांसाठी, तेव्हा पोळ्या छान आणि चांगल्या येतात. आता डाळ तर शिजून झाली. इकडं गूळ आता चिरायला घेऊ. गूळ चांगला चिरून घेते इकडं, म्हणजे आपल्याला डाळीत मिक्स करायला सोपा जातो. इकडं मुलीला भात ठेवायला सांगितलं आहे, तिनं भात ठेवला आहे तोपर्यंत मी इकडं पुरणाची तयारी करेसपर्यंत भात शिजेल आपला तोपर्यंत. म्हणजे बघा आता पुरणाला चटका देऊन घेऊ. डाळ टाकली मी कढईमध्ये एका, आणि आता त्याच्यात आपल्याला बारीक चिरलेला गूळ टाकायचा आहे. गूळ मिक्स करून घेऊ. आता हे चांगलं सगळं एक जीव करायचं, डाळ आणि गूळ सगळी एक जीव झाली पाहिजे. चांगलं हलवून घ्यायचं, ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. बघा चांगलं मिक्स करून घेऊ. आता हे जसं जसं गुळाला उष्णता बसते तसं ते पातळ होतं आहे. मग आपलं किती पातळ झाले असे डाळ आणि गूळ मिक्स केलेलं पुरण. आता हे बारीक गॅसवर आटवून घ्यायचं चांगलं. आता त्याच्यात मी बडीशेप आणि विलायची बारीक करून टाकली आणि मिक्स केलं आहे चांगलं. आता त्याच्यात आपल्याला जायफळ घ्यायचे टाकायचे. आता मी जायफळ टाकते त्याच्यात किसून, थोडं जायफळ टाकायचं. पचायला हरभरा डाळ जड असती त्याच्यामुळं पचायला हलकं जातं, त्याच्यामुळे जायफळ टाकायचंच म्हणजे टाकायचंच. आता जायफळ टाकले, आता चांगलं मिक्स करून घेऊ एकदा आणि अजून थोडा वेळ ठेवू याला. असं उलताना याच्यात उभा राहिलं, उलताना चमचा काही असू द्या तुमचं, उभा राहिलं की म्हणायचं पुरण परफेक्ट झालं आहे. आणि काढून आता इथं मी आमच्या दिदीकडं वाटायला दिले ते, ती मग ते पुरींना आवडते बघा पुरण वाटायला, त्यामुळे तिनंच केलं ते पुरण सगळं बारीक करून दिलं मला. मदत होती मला तिची कधी कधी आदनंमधनं. आता पुरण तर झालं आहे, आता आमटीची तयारी. इकडं मी कांदा लसूण खोबरं सगळं भाजून घेतले, कोथिंबीर घेतली त्याच्यात, वाटण वाटून घेतले. इकडं आमटी बनवू आपण आता. पातेलं घेतले, त्याच्यात तेल टाकले. तेल जरा आमटी येळवण्याची आमटी म्हणलं की जरा थोडं तेल जास्तच वापरते मी तरी आपापल्या पद्धतीने. कढीपत्ता टाकलाय आणि वाटल्याला वाटण टाकलंय त्याच्यात.
आता चांगलं मिक्स करून घेऊ हे. आपल्याला हे वाटण तेल सुटसपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे. याच्यात मसाला टाकलाय, आमचा साठवणीतला मसाला टाकायचा आपला. मी माझा साठवणीतला मसाला टाकला आहे याच्यात. आणि हे आणि कोरडं झालं थोडंसं, म्हणून मी आमटीचं येळवण्याची आमटीत जे येळवणी निघतं ना त्याचं थोडं पाणी टाकलं आहे त्याच्यात. आता चांगलं हे तेल सुटेसपर्यंत परतून घेऊ. बघा आता तेल सुटलं थोडं. आता ह्याच्यात काढलेलं येळवणी सगळं ओतून घ्यायचं. येळवणी ओतून घेते मी आता. येळवणी ओतून घेतले बघा. आता चांगलं मिक्स केले, मीठ टाकले थोडंसं, माझ्याकडनं मीठ टाकलं बघा. कापल्या वरनं कोथिंबीर टाकली थोडी हिरवी, चांगलं दिसते कोथिंबीर टाकल्यावर. कशी झाली, चांगली झाली का नाही आपली येळवण्याची आमटी. आता थोड्या वेळ एक 5 मिनटं मी उकळून घेते तिला. बघा मस्त येळवण्याची आमटी तयार. इकडं अगोदरच तेल तापाय ठेवलं होतं. आता त्याच्यात कुरवड्या पापड्या तळून घेऊ. मस्त कुरवडी आपली अशी तळून झाली, छान फुलल्यात कुरवड्या. त्या कुरवड्या मला माझ्या आईने दिल्या त्या. माझी आई कुरवड्या एकदम छान करते बघा, मस्त करते. बघा केवढी कुरवडी फुलली, मस्त कुरवडी झाल्या त्या. आता पापड्या पण तळून घेते. पापडी पण केवढ्या फुलल्या बघा. हे सगळं माझ्या आईनेच केलं आहे. कुरवड्या पापड्या सगळं वाळवणाचे पदार्थ येतात बघा तिच्याकडनं मला. आता भजी तळून घेऊ. मी छान भजी असं सोडून घेते इथं, जेवढ्या कढईत बसत्याल तेवढं भजी सोडून घेतल्यात. बारीक गॅस करून, बारीक गॅसवरच आपल्याला भजी तळायच्यात आहे, कारण वरनं करपत्याला आणि आतनं सगळं पीठ तसंच राहील, त्यामुळे बारीक गॅस करायचा आणि भजी चांगलं तळून घ्यायचं. अगोदर आपण पापड्या तळलेल्या असतात त्या, त्याच्यामुळे तेल जास्त गरम असतं, गॅस कमीच राहून द्यायचा. बघा छान झालेत का नाही भजी पण, मस्त एकदम कुरकुरीत असं भजी झाल्या ते. आता आपण ही भजी काढून घेऊ. झाल्यात बघा भजी काढू, मस्त असं भजी झालं ते आपलं. मी आता ही भजी काढून घेते एका ताटात. आता पोळ्या लाटायला घेते. आता बघा पोळ्या लाटते. चांगला छोटासा उंडा घ्यायचा, हातावर चांगला गोल करून घ्यायचा. त्याच्या अशी आपण मोदकाला जशी गोल पारी करतो तसं गोल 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 फिरवून घ्यायचं आणि त्याच्यात बसेल एवढं पुरणाचा गोळा त्याच्यात भरायचा आहे. बघा कशी गोल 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 दोन्ही असं अंगठ्याच्या आणि त्या बोटांच्या मध्ये धरून अशी पारी करायची. आता याच्यात आपण पुरणाचा उंडा ठेवून घेऊ. बसतंय तेवढं पुरण त्याच्यात घालायचं आणि आता हे बंद करून घ्यायचं आपल्याला. हे दोन्ही हाताने बघा असं दाबत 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 असं दोन्ही हाताने फिरवत गोल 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 फिरवून असा बंद करायचा गोळा.
हाताने थोडंसं दाबायचं, एकसारखं सगळं पुरण आतमध्ये पसरलं जातंय. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे करायचं आणि अलगद हाताने वरच्यावर हळूवार अशी पुरणपोळी लाटायची. जास्त जोर चपातीसारखं दाबायचं असं जोर लावून असं लाटायचं नाही, अगदी हळूवार पोळी लाटायची. पोळीच्या कडा लाटायच्या म्हणजे पुरणपोळी छान होती. नेहमी पोळीच्या अशा कड्या लाटायच्या. काठामध्ये जेवढी पोळी पातळ तेवढी ती सुगरण. बघा छान लाटली का नाही पोळी. मी सुगरण आहे का नाही माहीत नाही, पण हो काय अशी पोळी मला लाटायला येते. बघा छान पोळी लाटली. इकडे तवा गरम करायला ठेवलाय. आता पोळी टाकून घेतली तव्यावर मी. आता ही छान अशी भाजून घ्यायची आपल्याला पोळी. थोडंसं असं त्याच्यावर बबल्स आलेले दिसले की पोळी पलटायची. पहिली पोळी हातानेच पलटायची, उलथानं घालायचं नाही, पोळी हातानेच पलटायची. बघा छान झाली का नाही, मस्त पोळी झाली आपली. आता आणखीन हिला थोडी खालनं भाजली जरा, बघा फुगायला लागली. आता छान पलटी मारायची, आता आणखीन ही पोळी पलटी मारायची आणि मग तेल लावायचं किंवा तूप लावायचं. आता ह्या स्टेजला तेल तूप लावायचं नाही, एकदा पलटूनच तेल लावायचं. आता आपण याला तेल किंवा तूप लावू शकतोय. मी तूप लावलंय, मी तुम्हाला दाखवायचं म्हणून या पोळीला तूप लावले, नाहीतर आमच्याकडे तूप लावलेली पोळी अशी आवडत नाही, पण तुम्हाला दाखवायचं म्हणून मी तूप लावलंय त्याला. असं पोळीवरनं तूप टाकून खायला आवडतंय, पण असं तूप लावलेली पोळी आवडत नाही वरून. आता बघा आपण याला तूप लावून घेतलंय आणि छान अशी पलटी मारून आपण भाजून घेऊ ती. आता छान भाजली आहे बघा पोळी, बघा कशी छान पलटी मारली, छान भाजून घेतली, मस्त झाली पोळी आपली. आता हिला काढून घेऊ. आता अशीच सगळ्या पोळ्या अशाच लाटून घेऊ. मी अजून एक पोळी दाखवते तुम्हाला. मगाशी घेतला तसाच उंडा घ्यायचा, मोदकांसारखी त्याची गोल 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 अशी पारी करून घ्यायची. बघा असं करून घ्यायचं, त्याच्यात बसतं एवढं पुरण ठेवायचं, तो गोळा बंद करून घ्यायचा, असं बंद करून घ्यायचं आणि हळूवार याची अलगद पोळी अशी लाटून घ्यायची. चपातीसारखं जोर लावून लाटायचं नाही, हळूवार पोळी लाटायची, अशी पोळी लाटायची, कडा लाटायच्या पोळीच्या. बघा अशी छान पोळी लाटून घेऊ आपण. आता ही पण पोळी भाजू, लाटून झाली आपली पोळी. आता हिला मी भाजून घेते.
हिला मी भाजते बघा. आता हिला पण अशी छान भाजून घेऊ. थोडंसं बबल्स आलेलं दिसलं की पोळी हातानेच पलटायची, पहिल्यांदा पोळी हाताने पलटायची. आता हिला मी तेल लावणार आहे, तुम्हाला दाखवायचं होतं मगाशी म्हणून तूप लावलं होतं. मी आता ह्याला तेल लावून घेते. बघा छान कशी फुगली, टम फुगली का नाही पोळी. तेल लावून घेते आता हिला. बघा छान पोळी फुगती आपली. असं छान मी आज पुरणपोळ्या केलेल्या आहेत. तुम्हाला ह्या पोळ्या आवडल्या असतील. आपल्याला नवीन चॅनल आहे, चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. छान फुगली आहे पोळी, टम्म फुगली, छान झाली. बघा हे असं पुरणपोळीचं आपलं ताट. चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.